असून त्या विषयाबद्दल बोलण्याची संधी मला दिल्यासाठी महाराष्ट्र परिचय केंद्राची मी अत्यंत आभारी आहे. महाराष्ट्र हे एक पुरोगामी राष्ट्र आहे आणि आपल्या सगळ्यांनाच त्याचा सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक गोष्टींची सुरुवात पहिल्यांदा झाली, ज्यात शिक्षण, मनोरंजन आणि औद्योगिक क्रांती या सर्व गोष्टींचा समावेश होतो. अठराशे ऐंशीमध्ये महाराष्ट्रात नारायण लोखंडे या सद्गृहस्थांनी पहिल्यांदा कामगारांकरता साप्ताहिक सुट्टीची मागणी केली होती आणि एकोणीसशे वीसमध्ये पहिली ट्रेड युनियन, देशातली पहिली ट्रेड युनियन ही महाराष्ट्रामध्ये मुंबईत सुरू झाली. सत्याहत्तर टक्के साक्षरता असलेल्या महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योगां भरभराटीला आलेत, ज्याच्यामध्ये संगणक उद्योग प्रामुख्याने संगणक उद्योग, ऑटोमोबाईल, अन्न अन्नाची निर्मिती, त्यावर प्रक्रिया, मौल्यवान रत्न, त्या दागिने या संबंधित अनेक उद्योगांचा समावेश आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई हे प्रामुख्याने आर्थिक घडामोडींचं आणि औद्योगिक घडामोडींचं केंद्र आहे, पण त्यासोबतच पुणे, ज्यामध्ये संगणक उद्योगाचा सगळ्यात मोठा म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात मोठा व्याप म्हणता येईल, नाशिक आणि नागपूर व औरंगाबाद या सर्व शहरांचा औद्योगिक महाराष्ट्रातील औद्योगिक जी घडामोडी आहे त्याच्यामध्ये सह मोठा सहभाग आहे. आता जे काही कोविडच्या काळामध्ये आर्थिक फटका महाराष्ट्राला आणि सगळ्या जगाला बसला, त्याच्यावरून कामगारांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर काय परिणाम झाला याबद्दल अनेक चर्चा सुरू झाल्या. किंबहुना कोविडच्या काळामुळेच मानसिक आरोग्य या विषयावर भारतात तरी बोलायला सुरुवात झाली. आता मानसिक आरोग्य जर म्हटले तर कामाशी त्याचा कसा संबंध येतो? महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे आहेत त्याच्यात कितीतरी लाख कर्मचारी व कामगार हे काम करतात. गेल्या लॉकडाऊनमध्ये अकरा लाखाच्या वर जवळपास स्थलांतरित मजुरांनी महाराष्ट्र सोडला आणि पंचेचाळीस लाख ही I T employees जे सगळ्या भारतामध्ये जी संख्या आहे आणि केवळ महाराष्ट्रामध्ये तीन लाख I T employees किंवा संगणक अभियंते काम करतात. यावरून महाराष्ट्र किती लोकांना रोजगार देतो, देशातल्या सगळ्या भागातली लोक महाराष्ट्रामध्ये रोजगारासाठी येतात आणि इथेच सेटल होतात. यावरून महाराष्ट्राचा जो औद्योगिक क्रांतीचा, औद्योगिक वाढीचा आवाका आहे तो आपल्या लक्षात येतो. आणि गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रातील उद्योगधंद्यांना जसं इतर राज्यातल्या किंवा जगातल्याच उद्योगधंद्यांना जसा फटका बसला आहे, आर्थिक फटका बसला आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्राला सुद्धा मोठ्या प्रमाणावर लॉस, तोटा सहन करावा लागला आहे. आणि कोविडमुळे केवळ आर्थिक नुकसान झालं नसून कामगारांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर सुद्धा प्रचंड मोठा परिणाम झाला आहे. आता तुम्ही म्हणाल की कामगारांच्या आर्थिक आरोग्याचा किंवा कामगारांच्या कामाचा व त्याच्या मानसिक आरोग्याचा काय संबंध आहे. मार्चमध्ये जपान या देशात लोनलीनेस मिनिस्टर म्हणजे एकटेपणाचा मंत्री नियुक्त करण्यात आला. का? कारण जपान हे अत्यंत प्रगत आणि अत्यंत ज्याला म्हणतो कामसू वृत्तीचं औद्योगिक राष्ट्र आहे. एश आशियामधलं एक अत्यंत सुसंस्कृत, ज्याला आपण संस्कृती म्हणतो, असं जपानची ख्याती आहे. त्या जपानमध्ये लोक आत्महत्या करत आहेत आणि कोविडच्या काळामध्ये त्या आत्महत्या प्रचंड वाढल्या. ते बघून तिथल्या सरकारने असा निर्णय घेतला की इथे आपल्याला एक एकटेपणा घालवायला लोकांचा, ज्याच्यामुळे आत्महत्या वाढल्या आहेत, त्याच्याकरता एक मंत्री नियुक्त करायला पाहिजे. यावरून तुम्हाला कल्पना येऊ शकते की कामगारांच्या मानसिक व शारीरिक आरोग्यावर त्यांच्या कामाचा कसा विपरीत परिणाम होऊ शकतो. आता कामगार आणि कर्मचारी हे काम करण्याकरताच असतात, तर काम जेव्हा करतात त्यावेळेला त्यांनी म्हणजे कसा त्यांच्या शरीरावर आणि मनावर परिणाम होतो हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि जपानमध्ये जी स्थिती झाली आहे गेल्या वर्षभरामध्ये ती भारतामध्ये यायला सुरुवात झाली आहे, कारण भारतसुद्धा औद्योगिक राष्ट्र आहे. भारतामध्ये गेल्या दोन दशकांमध्ये प्रचंड मोठे बदल झाले आहेत, ज्याच्यामध्ये संगणक उद्योगाचा फार मोठा वाटा आहे. आता तुम्ही म्हणाल की याच्यावर कोणी काम करतं की नाही, I L O काय करतं? I L O म्हणजे international labour organisation. International labour ऑर्गनायझेशननी भारतामध्ये केवळ चार उद्योगांकरता मानसिक किंवा शारीरिक, आपण शारीरिक घेऊया कारण मानसिक याचा आता तिथे फार उल्लेख इथे उल्लेखच नाही आहे. शारीरिक आरोग्यावर जे कामाचे परिणाम होतात त्याच्याकरता त्यांनी काही नियमावली दिली आहे, पण ती नियमावली फक्त किंवा नियम फक्त चार उद्योगांना लागू आहेत. आता हे जर चार उद्योग सोडले, ज्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग येतं किंवा पोर्ट म्हणजे बंदरं येतात, केमिकल किंवा रासायनिक कारखाने येतात, हे जर सोडले तर इतर उद्योगांचं काय? इतर इतर उद्योग ज्याच्यामध्ये I T येतं, इतर उद्योग ज्यात आपल्या सरकारी नोकर किंवा ज्यांना सरकारी नोकरीत काम करणारे लोक म्हणू किंवा मीडियामधले लोक आहेत, या सगळ्यांच्या शा शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा कुठेही विचार केला गेला नाही आहे. आता जगातच मुळात कामगारांचं किंवा कर्मचाऱ्यांचं मानसिक आरोग्य यावर फार कमी विचार केला गेला आहे, परंतु त्याच्यामध्ये हळूहळू बदल होत आहेत. आता भारतामध्ये सध्याची स्थिती काय आहे, तर भारतामध्ये मानसिक आरोग्य, कामगारांचे मानसिक आरोग्य या बाबतीत कुठलाही कायदा अस्तित्वात नाही आणि मुळात त्याबाबत जागृतीच नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्राने जस जशी अनेक गोष्टींची सुरुवात केली आहे, तशीच ज्यावेळेला आपण या कोविडच्या आर्थिक संकटातून सावरण्याचा प्रयत्न करू, आपली आर्थिक घडी नीट बसवण्याचा प्रयत्न करू, त्यावेळेला जे काही कामगार गेल्या वर्षभरामध्ये मानसिक आणि शारीरिक व्याधीतून गेले आहेत त्यांचा विचार करणं आणि कामगारांच्या मानसिक आरोग्याकरता नवीन कायदे तयार करणं ही आपली काळाची अत्यंत गरज आहे. आपल्याकडे मानसिक आरोग्य जर म्हटलं तर त्याच्यामध्ये सहसा वेडेपणा किंवा पागल आहे किंवा you know अंगात येणे अशा सगळ्या गोष्टींचा अशा सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. पण सर्वसामान्य जनतेमध्ये, अगदी शिकलेल्या लोकांमध्ये सुद्धा या बाबतीमध्ये प्रचंड गैरसमज आहे. परंतु आपण कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्याबद्दल बोलताना हे जे मानसिक आजार आहेत ज्याच्यामध्ये सिझोफ्रेनिया येतो म्हणजे छिन्न मनस्कता किंवा बायपोलर डिसऑर्डर किंवा जे मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर असं हे प्रकार येतात, ह्याचा विचार न करता काही असे घटक आहे ज्याचा कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर प्रचंड परिणाम होतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ताण, चिंता, औदासिन्य आणि व्यसनं येतात. या चार घटकांचा खरं तर ह्या ज्या मानसिक अवस्था आहेत, मानसिक आजार आहेत, हे कोणालाही होऊ शकतात. ज्याला जे सिझोफ्रेनिया किंवा बायपोलर डिसऑर्डर हे गंभीर स्वरूपाचे आजार नसले तरी सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला या सर्वांचा त्रास होतो. आणि भारतामध्ये गेल्या दोन दशकांमध्ये, विशेष करून गेल्या दशकामध्ये या सर्व सर्वसामान्य मानसिक आजारांचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. आता याला कारण काय, तर औद्योगिकरण हा याच्यात सगळ्यात मोठा मुद्दा येतो, ज्याच्यामुळे आपले कामाचे तास प्रचंड वाढले. माझे आई वडील दोघंही जण सरकारी महाराष्ट्र सरकारच्या सेवेत होते आणि त्यांनी बरेच वर्ष, जवळपास चार दशकं नोकरी करून त्याच्यानंतरचा काळ पण फार सुखात घालवला. याला कारण काय, कारण त्यांच्या वेळेला कामाची पद्धत किंवा कामाचा जो ताण आहे तो अत्यंत कमी होता. लोकांमध्ये जी दयाभावना आहे किंवा संवेदनशीलता आहे, एम्पथी आहे, सहसंवेदना ही जास्त प्रमाणात होती. लोक एकमेकांना सांभाळून घ्यायचे, मदत करायचे. औद्योगिकरणामुळे कॉम्पिटिशन वाढली आहे, वेग वाढला आहे, त्याच्यामुळे कामाचे तास वाढले आहेत आणि कामाच्या ठिकाणी जी काम करण्याची जी चुकीची पद्धत आहे त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचे मानसिक ताण, म्हणजे म्हणतात त्याला स्ट्रेस म्हणू आपण साध्या भाषेत, आपण खूप वापरतो स्ट्रेस किंवा टेन्शन, हे प्रचंड प्रमाणात वाढलं आहे. आता तुम्हाला जर सांगितलं की मानसिक ताण किंवा मानसिक टेन्शन, स्ट्रेस हा कर्मचाऱ्याच्या प्रोडक्टिव्हिटीवर किंवा त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर परिणाम करतो, तर तुम्ही म्हणाल की नाही, हे शक्य नाही. दोन हजार अठराचा एक एक सर्वेक्षण आहे बँगलोरच्या संगणक उद्योगावर, ज्यात त्यांनी सांगितलं आहे की दरवर्षी बंगलोरमधील संगणक उद्योगा उद्योगाला पंचवीस हजार कोटींचा फटका बसतो. का? केवळ कर्मचाऱ्यांच्या आणि कामगारांच्या चुकीच्या जीवनशैलीमुळे, म्हणजे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स. पंचवीस हजार कोटी जर संगणक उद्योगाला फटका बसत असेल, तेही केवळ बंगलोर शहरातल्या, तर भारतातली इतर जी औद्योगिक शहरं आहेत, जसं मुंबई आहे किंवा दिल्ली आहे, गुडगाव आहे, पुणे आहे, या सगळ्या शहरांचं, त्याच्यानंतर हैदराबाद आहे, मद्रास आहे, या सगळ्या शहरांचं काय होत असेल. आता मी स्वतः I T I T इंडस्ट्रीमध्ये किंवा संगणक उद्योगात जवळपास तेरा वर्ष काम केलं आहे, दोन हजार सहा ते दोन हजार एकोणीसपर्यंत. आणि माझी स्वतःची पी एच डी पण संगणक क्षेत्रातील अभियंत्यांच्या मानसिक आरोग्याशी संबंधित आहे. त्याच्यामुळे मानसिक आरोग्याचा आणि कामाच्या ठिकाणाच्या गुणवत्ता आणि कामाच्या ठिकाणची जी उत्पादकता आहे त्याचा कसा संबंध आहे हे मी वर्षानुवर्ष माझ्या कामामध्ये एच आरचं काम करताना, औद्योगिक मानसशास्त्रज्ञाचं काम करताना अनुभवलं आहे. आता ताण हा प्रामुख्याने सगळ्यात मोठा असा घटक म्हणता येईल जो कामगारांच्या उत्पादकतेवर आणि कर्मचाऱ्यांच्या उत्पादकतेवर परिणाम करतो. आणि ताण हा असा घटक आहे जो औदासीन्य म्हणजे डिप्रेशन, चिंता म्हणजे anxiety, anxiety disorder, generalise anxiety disorder व अडिक्शन म्हणजे व्यसन या सगळ्या गोष्टींना जन्म देतो. ताण हा आपल्या झोपेवर खूप वाईट परिणाम करतो. तर फिटबिट नावाची कंपनी तुम्हाला माहीत असेल, जी जी हे I think फिटबॅ फिटनेसचे बँड बनवते जे आपण हाताला बांधतो. आणि त्या त्या कंपनीने एक सर्वे केला आहे ज्याच्यात अठरा देशांचा डेटा त्यांनी झोपेचा डेटा गोळा केला आणि भारत त्या अठरा देशांमध्ये जवळपास दुसऱ्या क्रमांकावर येतो कमी झोपण्याच्या बाबतीमध्ये. पहिल्या क्रमांकावर अर्थात जपान हा हे राष्ट्र आहे ज्याच्यामध्ये लोक काम इतकं काम करतात की त्यांना कामामुळे मृत्यूसुद्धा येतो, ज्याला करोशी असं नाव आहे. म्हणजे कामामुळे मृत्यू येणे याला करोशी नाव आहे. आता जर इतकं झोपेचं प्रमाण भारतात कमी असेल तर भारतातील जे कामगार आणि कर्मचारी आहे त्यांच्या उत्पादकतेवर, त्यांच्या सर्जनशीलतेवर म्हणजे क्रिएटिव्हिटीवर, ज्यांनी आपण क्रिएटिव्ह सोल्युशन म्हणतो, नवीन काहीतरी शोधणे, त्यानंतर त्यांच्या भावनिक स्थिरतेवर प्रचंड वाईट परिणाम होतो आणि हे संशोधनातून सिद्ध झालं आहे. Matthew Walker, doctor Matthew Walker नावाचे जे सायंटिस्ट आहे, ज्यांचं why we sleep नावाचं एक खूप प्रसिद्ध पुस्तक आहे, त्यांनी झोपेचा आपल्या कामावर आणि अर्थात आपल्या आयुष्यावर कसा परिणाम होतो हे खूपच व्यवस्थितपणे मांडलं आहे. त्यामुळे जर झोप येत नसेल किंवा झोपे कमी झोप असेल, झोपेची जी गुणवत्ता असेल ती नीट नसेल, त्या सगळ्यांचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. त्याच्यानंतर गेल्या काही वर्षामध्ये वाढलेला इंटरनेटचा वापर याच्यामुळे कॉग्निटिव्ह ओव्हरलोड किंवा इन्फॉर्मेशन ओव्हरलोड म्हणजे नो डोक्यामध्ये कोंबणे.
आणि त्या माहितीचं प्रोसेसिंग, म्हणजे आपल्या खरं तर मेंदूची क्षमता इतकी नाही आहे, पण आपल्याकडे येणारी जी माहिती आहे ही कितीतरी पटीने वाढली आहे आणि त्यामुळे सुद्धा कर्मचाऱ्यांच्या आणि कामगारांच्या बौद्धिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो आहे. अर्थात त्याचा परिणाम त्यांच्या कामावर होतो. आता या सर्व गोष्टींमुळे काय झालं आहे की आपली जी झीज आहे शरीराची आणि मनाची ही फार वेगात होतोय. मेणबत्ती जर आपण दोन बाजूनी जर जाळण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मेणबत्तीला जर दोन टोकं असतील आणि मेणबत्तीला आपण जाळण्याचा प्रयत्न केला तर ती लवकर जळेल. यालाच ह्या ह्याला आपण जर उदाहरण म्हणून घेतलं तर कर्मचारी व कामगार यांच्यामध्ये एक अवस्था निर्माण होते ज्याला बर्नआउट म्हणतात. म्हणजे मेणबत्ती जर दोन्ही बाजूनी जशी जळली तशी वेगात ती जळते आणि विझून जाते. त्याच प्रकारे त्याच प्रकारे खूप वर्ष ताणात काम केल्यानंतर बर्नआउट हे जे एक अवस्था आहे, मानसिक अवस्था आहे, ज्याला आता जे म्हणतात रेकग्निशन मिळालं आहे की ही मानसिक अवस्था आहे, मानसिक आजार नाही आहे. परंतु बर्नआउटचे प्रमाण हे गेल्या दहा पंधरा वर्षात प्रचंड वाढले आहे आणि मिलेनियल्स ही जी पिढी म्हणतात, एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या काळात जन्माला आलेली, ज्यांनी दोन हजार एकच्या सुरुवातीला कामाला कामामध्ये उडी घेतली आहे, त्या लोकांमध्ये बर्नआउटचं प्रमाण प्रचंड आहे. बर्नआउटमध्ये काही लक्षणं जी प्रामुख्याने आढळतात त्यात व्यक्तीची मानसिक आणि शारीरिक ऊर्जा हळूहळू संपत जाते आणि त्याला त्याच्या कामाबद्दल निष्ठा किंवा उत्साह वाटत नाही आणि काम करायचं आहे म्हणून करायचं आहे असं करत ती व्यक्ती स्वतःला ओढत ओढत काम करत असते. आणि यातून म्हणजे अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये कोणतीही व्यक्ती ही सर्जनशील काम किंवा उच्च दर्जाचं काम हे करू शकत नाही, जे भारतामध्ये सध्या घडतं आहे. मायक्रोसॉफ्ट ही जी कंपनी आहे यांनी जो सर्वे केला, एक आत्ताचा सर्वे दोन हजार वीसचा, त्या सर्वेमध्ये असं आढळून आलं की भारतामध्ये बर्नआउट झालेल्या प्रोफेशनल्स किंवा व्यावसायिकांचं प्रमाण खूप जास्ती आहे. आणि हे जे सगळं अनुभवताना म्हणजे ताण किंवा अपुरी झोप यांनी आपल्या सगळ्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर फार विचित्र परिणाम होतात, ज्याच्यामध्ये टाईप टू डायबिटीज येतो, म्हणजे टाईप टू मधुमेह, याच्यामध्ये हायपरटेन्शन म्हणजे बी पीचं प्रमाण वाढतं, त्याच्यात लठ्ठपणा वाढतो, ओबेसिटी, विशेष करून पोटावर चरबी वाढते, औदासीन्य, चिंता या दोन या दोन आजारांमध्ये मानसिक अवस्थांमध्ये सहसा जेवण कमी जातं, झोप कमी होते, चिडचिड वाढते, कामावर लक्ष केंद्रित होऊ शकत नाही आणि एकंदरीतच या सर्व गोष्टींचा म्हणजे जे कामातून कामातून उगम झाले आहेत त्या ताणामुळे आपल्या वैयक्तिक आयुष्यावर पण खूप मोठा परिणाम होतो. त्याच्यामुळे तुम्ही जर बघाल तर आत्महत्यांचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये ज्या लोकांचे जॉब्स गेले आहेत, ज्यांना अचानक कामावरून काढून टाकलं आहे किंवा अनेक घरगुती कारणांनी पण विद्यार्थ्यांनी पण खूप आत्महत्या केल्या आहेत. आत्महत्येचा डा डेटा आपल्याकडे दुर्दैवाने उपलब्ध नाही, परंतु आकडेवारी भयंकर आहे. त्याच्यात अजून एक प्रकार असा होतो, म्हणजे याचा जो साईड इफेक्ट म्हणता येईल की जेव्हा माणूस चांगल्या मानसिक अवस्थेत नसतो, कर्मचारी कामगार, त्यावेळेला एक सुटका म्हणून, एस्केप म्हणून ते व्यसनांचा आधार घेतात. त्यामुळे ताणात असलेली व्यक्ती ही जर व्यसन करतही नसेल तर त्याला व्यसन लागण्याचं आणि व्यसन लागल्यानंतर त्याची तीव्रता वाढण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यामुळे गेल्या वर्षभरात पुन्हा कोविडच्या काळात आपण बघितलं असेल की व्यसनांचं प्रमाणसुद्धा खूप वाढलं आहे किंवा व्यसनांशी संबंधित जे गुन्हे आहेत ते पण बऱ्याच प्रमाणात वाढले आहेत. तर व्यसनांमध्ये जर जशी तंबाखू, दारू, इंटरनेट हे येतं, तसंच अजून पण काही प्रकार आहेत ज्याचा एक या सगळ्या ताणातून किंवा चिडचिड आणि जे काही त्रासिक घटना आहे आयुष्यातल्या त्याच्यातून एक सुटकेचा मार्ग म्हणून थोडा थोडासा विरंगुळा अशा पद्धतीने व्यसनांना घेतलं जातं. पण व्यसन ही वाईट सवय नाही, व्यसन हा एक मानसिक आजार आहे. आता ह्या सगळ्यासोबतच म्हणजे कोविडने आपल्या जी आयुष्याची आयुष्य जगण्याची जी पद्धत ती बदलवून टाकली आहे. त्याच्यामुळे आपल्या कामाच्या पद्धतीवर परिणाम झाला आहे, आपल्या म्हणजे सामाजिक बंधांवर परिणाम झाला आहे. पण त्याचसोबत कोविड हा आपल्यासाठी, सगळ्यांसाठी, देशासाठी, जगासाठी आघात आहे. आघात म्हणजे काय, तर आघात हा एक अशी घटना जी आपल्या आयुष्यावर प्रचंड मोठा परिणाम करून जाते, ज्यात आपली ताणाची पातळी ही खूपच म्हणजे सगळ्यात वरच्या लेवलला म्हणू शकतो आपण अशी जाते. आता कोविडमुळे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यावर तुमच्या माझ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा परिणाम केला आहे. कोणी सख्खे लोक घालवले, कोणी नोकऱ्या घालवल्या, कोणा कोणाचं घर गेलं आणि अशा अशा अनेक गोष्टींनी आपण सगळेच जण या आघातातून जातो आहोत. आणि इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या नुसार एकोणीसशे तीसमध्ये जी महामंदी आली होती त्या महामंदीचीच तीव्रता आपण आज कोविडच्या काळामध्ये अनुभवतो आहे. त्यामुळे हे सगळं संपून गेल्यानंतर सुद्धा, म्हणजे आपण कोविडमधून बाहेर पडल्यानंतर सुद्धा आपल्या सगळ्यांना post traumatic stress disorder P T S D हा जो ताणाचा एक आजार आहे हा जाणवत राहील. आणि त्यामुळे सुद्धा म्हणजे कोविड झाल्यानंतर सुद्धा किती वर्ष हे त्या त्या व्यक्तीवर पण अवलंबून आहे, पण पी टी एस डीची तीव्रता आपल्याला स सगळ्यांना जाणवेल. त्याच्यानंतर आता ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आपण आता नक्की काय करायला पाहिजे तर आणि कुणी करायला पाहिजे, तर सरकारनी काही नियम बनवणं हे फार गरजेचं आहे. आणि आता जसं आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्राने जशी काही गोष्टींची सुरुवात पहिल्यांदा स्वतःपासून केली आहे त्या प्रमाणे मी महाराष्ट्र सरकारला, राज्य सरकारला विनंती करते की महाराष्ट्रातील किमान म्हणजे आपण आपल्या घरासाठी बोलू शकतो, आपल्या घराची सुरक्षा बघू शकतो, त्यामुळे महाराष्ट्रातील कामगार आणि कर्मचारी यांच्या मानसिक शारीरिक आरोग्य तर आहेच, पण मानसिक आरोग्य जपण्याकरता काही ठोस उपाययोजना करा. या क्षणाला आपल्याला एका मेंटल हेल्थ टास्क फोर्सची प्रचंड गरज आहे. या मेंटल हेल्थ टार टास्क फोर्समध्ये काही सायकॅट्रिस्ट म्हणजे मनो मनोचिकित्सक आणि आमच्यासारखे काही औद्योगिक मानसशास्त्रज्ञ, काही काउन्सिलर, समुपदेशक, काही थेरपिस्ट अशा लोकांचा समावेश करावा. आणि पब्लिक हेल्थ किंवा सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने सरकारनी एक तीन वर्ष पाच वर्षाकरता तरी हा टास्क फोर्स ठेवावा, जेणेकरून आता आपण जे काही जी सुनामी अनुभवतो आहे मानसिक आरोग्याची ती काही प्रमाणात तरी आपण थोपवू शकू. अन्यथा हे जे काही मानसिक आरोग्याचे परिणाम आहे हे आपल्या अर्थव्यवस्थेवर दिसतील. अर्थव्यवस्थेवर म्हणजे यांनी आपली नक्कीच उत्पा उत्पादक क्षमता कमी होईल. आपण तसेही कोविडच्या काळामध्ये अनेक लोक, चांगले तज्ज्ञ लोक घालवले आहेत, तर ती पोकळी पण कशी भरून काढायची हा पण आपल्यासमोर एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मानव संसाधन आणि म्हणजे एच आर आणि पब्लिक हेल्थ म्हणजे सार्वजनिक आरोग्य या दोन्ही दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपल्याला या एका टास्क फोर्सची प्रचंड गरज आहे, जी येत्या तीन ते पाच वर्षाकरता महाराष्ट्रातल्या कर्मचारी आणि कामगार यांच्याकरता काम करेल. आणि कामाच्या ठिकाणची पद्धत बदलणे ही सगळ्यात मोठी हा सगळ्यात मोठं पाऊल असू शकतं जर आपण मान कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्याचा नीटपणे विचार करत असाल. कारण आपल्या कामाच्या पद्धती इतक्या चुकीच्या आहेत आणि आपले आपल्याकडची जी ऑफिसेस आहेत किंवा कार्यालय आहेत ती इतक्या चुकीच्या पद्धतीने काम करतात की ज्यात कामगार आणि कर्मचारी दोन्ही अक्षरशः पिचून जातो. आणि हे केल्यानंतर त्याला समुपदेशन देणं आणि त्याला परत कामावर त्याच ठिकाणी पाठवणं हा एक काय म्हणता येईल त्याला, it's not a wise decision. म्हणजे याला याच्यातून परत ती सायकल सुरूच राहील, ते चक्र सुरूच राहील. त्याच्यामुळे मुळात कामाच्या ठिकाणच्या पद्धती बदलणे, कामाच्या ठिकाणचे जे कायदे आहेत ते बदलणे, ते जास्ती लोकांच्या दृष्टीने उपयोगाचे ठरतील, आरोग्याच्या दृष्टीने, निसर्गाच्या दृष्टीने उपयोगाचे ठरतील अशा पद्धतीने करणे आणि त्यामुळे एकंदरीतच मोराल किंवा लोकांचं मनोधैर्य उंचावेल आणि या सर्वांचा जो एकत्रित परिणाम आहे जो आपल्या सामाजिक आरोग्यावर दिसतोय. आपल्याकडे गुन्हेगारी वाढली आहे किंवा घटस्फोटाचे प्रमाण किंवा कौटुंबिक वादविवाद हे सगळे वाढलेले आहेत. या याला काही काही मर्यादेपर्यंत आपण थोपवू शकू. असे अनेक देश आहेत ज्यां ज्यांनी याच्यापेक्षा पण भयानक अशा सामाजिक आरोग्याच्या समस्येला खूप चांगल्या पद्धतीने तोंड दिलं आहे, ज्याच्यामध्ये पोर्तुगाल आहे, स्वित्झर्लंड आहे. त्या त्यांचा अभ्यास करून आणि इतर काही तज्ज्ञांची मदत घेऊन जर महाराष्ट्र सरकारने ही हे पाऊल महाराष्ट्रात उचलले तर एक निव्वळ औद्योगिक राज्य जे औद्योगिक क्रांतीमध्ये अग्रेसर आहे आणि जे अत्यंत प्रगत असं राज्य आहे, असं न राहता आपण एक वैज्ञानिकदृष्ट्या काम करणारं औद्योगिक राज्य अशी ओळख नक्की मिळवू आणि जे जागतिक बाजाराच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला अत्यंत फायदेशीर ठरेल. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर नक्की विचार करावा आणि लोकांनी सुद्धा, जे कर्मचारी आहे, कामगार आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे, मानसिक आरोग्याकडे लक्ष द्यावे. जोपर्यंत सरकारी नियम येत नाही तोपर्यंत काही गोष्टी आपल्या हातात करणं नक्कीच आहे, ज्याच्यामध्ये रोजचा व्यायाम आहे किंवा सूर्यप्रकाश रोजचा घेणे आहे, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन डीचा आपल्याला फायदा होतो. रोज वाचन करणे आहे, इंटरनेटचा वापर लिमिटेड करणे आणि रोजची जी झोप आहे सात ते आठ तास झोप ही अत्यंत आवश्यक आहे. आणि या सर्व गोष्टींचा जर आपण आयुष्यामध्ये समावेश केला तर काही प्रमाणात तरी आपण आपलं मानसिक आरोग्य राखू शकतो आणि जेणेकरून आपण आपल्या जे करिअर म्हणतो आपण किंवा आपलं जे आपलं काम काम आहे, कामाची पद्धत आहे, ज्यामध्ये नक्कीच चांगले सकारात्मक बदल आणू. आणि एवढं बोलून मी आज इथेच थांबते. मी परत एकदा महाराष्ट्राच्या वर्धापन दिनी आणि महाराष्ट्र परिचय केंद्राच्या हिरक महोत्सवाप्रसंगी शुभेच्छा देते आणि तुमचं काम असंच वाढत राहो आणि मला इथे बोलवल्याबद्दल आणि मला संधी दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. नमस्कार.